अनेकदा तुम्ही ऐकलं असेल की कोणतंही काम करण्याआधी देवाचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. मात्र तुम्हाला हे माहिती आहे का की केवळ सामान्य लोकच नाही तर चोर देखील चोरी करण्याआधी देवाचा आशीर्वाद घेतात? असाच एक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल की हा चोर अजब आहे. व्हायरल होणारा हा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. गेल्या काही काळात चोरीच्या घटना कमालीच्या वाढल्या आहेत. चोर अगदी देवाची मंदिरं देखील सोडत नाहीत. देवाचे दागिने, मूर्ती, दानपेट्या सर्रासपणे चोरल्या जात आहेत. अशाच एका चोरीच्या घटनेने खळबळ उडवली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती मंदिरात जातो आणि चारही बाजूंना बघतो. यानंतर तो देवाच्या पाया पडतो आणि मग मंदिरातील मूर्ती घेऊन तिथून फरार होतो. फुटेज पाहून असं वाटतं की त्याचा दुसरा साथीदारही मंदिराच्या बाहेर त्याची वाट पाहत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही चोरीची घटना तेव्हा घडली जेव्हा पुजारी मंदिरातून बाहेर गेले होते. ते परत आले तेव्हा मूर्ती गायब होती. हा व्हिडिओ एम एच डी जुबेर या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.